Coastal रोडमध्ये पहिला अपघात झाल्यानंतर पालिकेनं सुरक्षेच्या बाबतीत पुन्हा एकदा आढावा अहवाल सादर करायला सांगितलेला आहे. 12 मीटर व्यासाचा हा टनेल भारतातील सगळ्यात मोठा टनेल आहे. जमिनी खालून हा टनेल पार करून तुम्ही इस्लाम जिमखाना मरीन लाईन्स मध्ये पोहोचतात. परंतु या ठिकाणी सुरक्षेच्या उपाययोजना नेमक्या कशा आहेत हे आज आपण बघणार आहोत. या कोस्टल रोडला उभारताना तब्बल 2 मीटर लांबीचा हा अंडरग्राऊंड टनेल बांधण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर SOS म्हणजेच आपत्कालीन परिस्थितीमध्ये वापरण्यासाठी सिलेंडर्स लावण्यात आलेले आहेत आणि त्या संबंधीचे सिम्बॉल सुद्धा लावण्यात आलेले आहेत. तर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला फायर सेफ्टीसाठी म्हणून फायर एक्झिबिशन युनिट जे आहे म्हणजेच आगीला प्रतिबंध करण्यासाठी लागणारी यंत्रणा सुद्धा तैनात करण्यात आलेली आहे. या संपूर्ण टनेलच्या आतल्या भागामध्ये 375 मिमी जाडीचं अग्निप्रतिबंधक फायर बोर्ड बसवण्यात आलेले आहेत आणि या फायर बोर्डमुळे आग पकडली जात नाही आणि या टनेलच्या आतमधून जेव्हा तुम्ही प्रवास करत असता तेव्हा वातावरणामध्ये बदल जाणवू नये याकरता सकारण प्रणालीचा सुद्धा वापर करण्यात आलेला आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये बाहेर पडत असताना 300 मीटरवर छेद बोगदे अर्थात पासवे हे काढण्यात आलेले आहेत आणि या पासवेच्या मदतीनं लोकांना बाहेर पडणं सहज शक्य होणार आहे. इथे जर आपण बघितलं तर अशा पद्धतीची फायर सेफ्टी जी आहे ती सुद्धा तैनात करण्यात आलेली आहे. त्यामुळे भविष्यात कुठल्याही पद्धतीची आपत्जनक परिस्थिती जाणवली तर त्वरित रिस्पॉन्स जो आहे तो करण्यात येणार आहे. सुरक्षेचा उपाय लक्षात घेऊनच अंतर्गत सर्व बाबींची चाचपणी केली जाते, परंतु प्रवाशांनी सुद्धा या ठिकाणाहून प्रवास करत असताना ओव्हरटेकिंग, लेन कटिंग आणि हाय स्पीड या गोष्टींचं पालन करावं हे सुद्धा पालिकेनं स्पष्ट केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हर्षदसह सुस्मिता भदाणे पाटील, News18 Lokmat, Mumbai.